नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे तिळगुळ आणि शेंगदाण्याचे लाडू. हे लाडू खायला तर खूप मस्त लागतातच, पण बनवायला सुद्धा अगदी सोपे आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सर्वच जण आरामात खाऊ शकतील. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्याकरता या ठिकाणी मी अर्धा किलो तीळ घेतलेली आहे, तीळ पांढरी घेतलेली आहे, दोनशे पन्नास ग्राम घेतलेले आहे शेंगदाणे आणि अर्धा किलो घेतलेला आहे गूळ. या ठिकाणी गूळ बघा मी कापून घेतलेला आहे, याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला तो वाटायला सोपा जातो. सर्वात पहिले आपण जे आपले तीळ आहे ते भाजून घेऊया. गॅसवर बघा मी कढई ठेवली गरम करायला, यात टाकत आहे तीळ. आपल्याला गॅसचा जाळ हा मंदच ठेवायचा आहे, मंद गॅसवरच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त हे तीळ ब्राऊन होऊ द्यायचे नाही, नाहीतर तिळामध्ये कडवटपणा येतो. पाच ते सात मिनिटं झालेले आहे तीळ भाजून. याचा बघा हलका कलर सुद्धा बदललेला आहे आणि आपली जी तीळ आहे छान फुललेली आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि ही जी तीळ आहे ती आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. या ठिकाणी बघा तीळ मी ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही तीळ पूर्णपणे थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपण आपले जे शेंगदाणे आहे ते सुद्धा भाजून घेऊ. शेंगदाणे सुद्धा आपल्याला मंद गॅसवरच भाजायचे आहे, नाहीतर कधी कधी वरच्या बाजूने शेंगदाणे भाजले जातात आणि आतल्या बाजूने ते कच्चेच राहतात. शेंगदाणे बघा आपले भाजून झालेले आहे. आता हे शेंगदाणे सुद्धा एका ताटामध्ये आपण काढून घेऊ आणि याला सुद्धा पूर्णपणे थंड करून घेऊ. शेंगदाणे बघा थंड करून झालेले आहे आणि याची साल सुद्धा मी काढून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि यामध्ये जे शेंगदाणे आहे ते टाकून घ्यायचे. शेंगदाणे बघा मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करून हे वाटून घ्यायचं आहे. याला आपल्याला थोडं जाडसरच वाटायचं आहे, खूप जास्त पावडर करायची नाहीये. या ठिकाणी बघा मी अशा प्रकारे याला वाटून घेतलेलं आहे, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. आता आपण हे वाटून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण हे वाटलेले शेंगदाणे ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपली तीळ आहे ती सुद्धा वाटून घेऊ. या तिळामधली दोन चमचे तीळ मी वाटीत काढून ठेवत आहे. लाडू बनवताना आपण याचा वापर करूया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ टाकून घेऊ. अर्धी तीळ टाकायची आणि अर्धा गूळ टाकायचा आणि याला जाडसर वाटून घ्यायचा आहे. खूप जास्त याची पावडर करायची नाहीये. हे वाटताना आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण याला वाटून घेऊया. या ठिकाणी बघा अशा प्रकारे मी याला वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक पावडर करून घेतलेली नाहीये. अशा प्रकारे याला थोडं जाडसर वाटून घ्यायचं.
आता जे वाटून घेतले तीळ आणि गूळ आहे ते आपल्याला त्याच परातीमध्ये टाकून घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याची पावडर टाकलेली आहे. त्याच प्रकारे आपण जी बाकीची तीळ आणि गूळ आहे ते सुद्धा वाटून घेऊया. या ठिकाणी मी तीळ आणि गूळ सर्व वाटून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे जे दोन चमचे तीळ आपण वाटीमध्ये काढून ठेवले होते ते टाकायचे आहे आणि एक चमचा टाकायची आहे विलायची पावडर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. शेंगदाणे, गूळ आणि तीळ हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. लाडू तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा बनवू शकता. लाडू बघा आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण आपले जे बाकीचे लाडू आहे ते सुद्धा तयार करून घेऊ. सर्व लाडू बघा मी तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही हे लाडू नक्की करून बघा. मी आता तुम्हाला यातला एक लाडू तोडून दाखवते. बघा आपले लाडू किती मस्त असे नरम तयार झाले आहे. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.